नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी, बंदीगृहामध्ये आले माघारी. काही वर्णावी लिली ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
चवथ्या दिवशी ढोल सनई वाजू लागली ठाई ठाई, माता यशोदा हर्षून जाई. आनंद भरामध्ये सूचना काही, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
पाचव्या दिवशी पाचवी पूजून वेलीन फुले नवीन पाली, हर्ष मावेना गोकुळ गावी. हरीची मूर्ती मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी सहावी केली वेलीने फली नवीन पालवी, हर्ष माविना गोकुळ गावी. हरीची मूर्ती मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
सातव्या दिवशी सातवी आसरा, गुप्त रात्रीला घालते फेरा. सायंकाळच्या शुभ्र प्रारा, याग याग अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
आठव्या दिवशी ऐकावी रीती, थाटामाटाने बाळा सांगती. बाळांतिनीला नाऊ घालती, गोपी गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस. दंडा आयुष्य लाभो बाळाला, खेळणे पाळणे वाहीन तुझला, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी दहावा शिंगार, नावे चालती घर आणि दार. नाचती दंडे गवळ्याची पोर, यशोदाबाईची होती भरी धरधर, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
अकराव्या दिवशी अकरावी चौथी, यशोदाबाई बसल्या मंची. आनंद मनी आणि मोती, घड घड घन श्यामळे देखी, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
बाराव्या दिवशी बारशाचा थाट, पकवानाची करती वाटा वाट. दारी हजारो अंतरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
तेराव्या दिवशी तेरावा रंग, पाळण्यात खेळी श्रीरंग. बाळात असण्याचा नाराच रंग, पाहुनी नरनारी झाले दंग, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवतो अवघे ब्राह्मण. टकमक पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीवची प्राण, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
शुभ दिन तो आला पंधरावा, अवघ्या मनारीचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती धावा, कानी पडावा मंजुळ पोवा, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
सोळाव्या दिवशीचा न्यारा सोळा, चाळ आपला खांबेव खट्टाळा, इंद्र करी लागो दे डोळा, जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.